नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सर्वजण आता बाहेर बसलेले असतात. तेवढ्यातच कावेरी मात्र चहा बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. इकडे इरावतीने मात्र गॅस ऑन केलेला असतो. तर तेवढ्यातच आता कावेरी गॅस पेटवणार, दुसरीकडे इरावती मात्र आता वेळ मोजत असते. इतक्यात कावेरीने गॅस पेटवताच मोठा स्फोट होतो. त्यानंतर आता बाहेर बसलेले सगळ्यांना मोठा प्रचंड धक्का बसतो, कारण पूर्णपणे आग लागलेली असते. रमा मात्र आईच्या नावाने ओरडत असते, परंतु तिला कोणीही आत जाऊ देत नाही. दुसरीकडे मात्र आता सीमाला इरावती बाहेर ओढून घेते आणि तिला सांगू लागते, बघितलं ना, आता अक्षयला कळवता पण येणार नाही, तो मस्त फ्लाईटमध्ये बसलेला आहे. आणि दुसरीकडे मात्र आता सीमा लगेचच म्हणू लागते की म्हणजे हे सगळं तुम्ही केलं. तर लगेचच आता इरावती म्हणते, कळलं ना तुला, मी काही करू शकते. तर दुसरीकडे सीमा म्हणते, मी जाऊन आत्ताच्या आत्ता रमाला सांगते. तर लगेच इरावती तिला थांबवते आणि म्हणते की अजून अक्षय फ्लाईटमध्ये आहे हे विसरलीस का? तो कुठे उतरेल ना याचंही तुला मी सांगून ठेवते आणि त्याचा भरोसा पण नाही. हे ऐकून आता सीमा शांत बसते. तर दुसरीकडे मात्र आता रमाला अंदाज येतो की आईला चहा बनवण्यासाठी मात्र इरावती आत्यानेच आत पाठवलं होतं, हे इरावतीनेच केलं आहे हे मात्र रमाच्या लक्षात येतं. दुसरीकडे रमा मात्र आईचा अंतिम संस्कार करते आणि आता सगळेजण फारच दुःखात असतात. दुसरीकडे इरावतीकडे मात्र आता रमा प्रचंड रागाने बघत असते. तिला मात्र लक्षात आलेलं असतं की हे सगळं इरावतीनेच केलेलं आहे. त्यानंतर मात्र आता आईला अग्नी दिल्यावर, आईवर अंतिम संस्कार केल्यावर तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, आईच्या आठवणी तिला येत असतात. तेव्हा मात्र आईला नमस्कार करत ती मनाशी विचार करते, आई मी तुला आज वचन देते, माझं बाळ माझ्याकडेच राहणार, या कुटुंबियांच्या हातात मी देणार नाही आणि इरावती आणि माहीला आता चांगलाच धडा मी शिकवणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इरावती म्हणत असते की माझे हात कुठपर्यंत पोचलेले आहे हे तुम्हाला माहीत नाही. आणि आता रमाच्या सगळ्या माणसांना ती रमापासून दूर करू लागते. तर दुसरीकडे मात्र आता सीमा रमाला सांगते, तू इथनं लांब निघून जा, तुझ्या जीवाला आणि बाळाला धोका आहे. दुसरीकडे रमा म्हणते, मी गेस्ट हाऊसमध्येच राहणार आणि तिथे राहून त्या इरावती आणि माहीला चांगलाच धडा शिकवणार. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.